अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर केलंय. खरं तर हे बजेट सगळ्यांसाठीच थोडंसं सरप्रायझिंग होतं. टॅक्स स्लॅबमुळे मिडल क्लास माणूस खुश झालाय. देशाच्या विकासाच्या दृष्टीने पायाभूत सुविधांसकट तंत्र, शिक्षण, शेतीमध्ये काही तरतुदी देखील करण्यात आल्या. टीव्ही, मोबाईल, कपड्यांपासून काही औषधं देखील स्वस्त करण्यात आली आहेत. पण या बजेटमध्ये एक गोष्ट सांगायला मात्र आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन विसरल्यात आणि ती गोष्ट म्हणजे अनेकांची आवडती दोन मिनिटात तयार होणारी Maggi असेल किंवा मग कॉफी, Kit-kat असेल, हे आणि अशी अनेक स्विस प्रोडक्ट्स देशामध्ये आता महागणार आहेत. त्यामुळे थोडंफार का होईना आपलं बजेट नक्कीच गणणार आहे. पण ही स्विस प्रोडक्ट्स अशी अचानक का महागतात सांगते. स्विस प्रोडक्ट्स अशी अचानक का महागणार आहेत त्याचं कारण म्हणजे नुकतंच स्वित्झर्लंडकडनं भारताचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा काढून घेण्यात आला आणि त्याचा फटका आता आपल्याला म्हणजे भारतीयांना बसणार आहे. हे मोस्ट फेवर्ड नेशन काय असतं? आतापर्यंत स्वित्झर्लंडमध्ये भारत हा मोस्ट फेवर्ड म्हणजे सर्वाधिक पसंतीचा देश होता, पण यापुढे तो नसणार आहे. पण असं अचानक काय घडलं की आपला भारत हा अनफेवर्ड म्हणजेच नावडता देश बनला? हे समजून घेण्यासाठी आधी आपल्याला हा दर्जा काय असतो हे समजून घ्यावं लागेल. तो का दिला जातो, त्याचे फायदे काय आहेत आणि कोणत्या परिस्थितीमध्ये तो दर्जा रद्द केला जाऊ शकतो. सुप्रीम कोर्टाचा असा कोणता निर्णय होता ज्या निर्णयामुळे स्विस सरकारने भारताचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा काढून घेतला आणि आता त्यामुळे भारताचं काय नुकसान होऊ शकतं हे सगळं टप्प्याटप्प्याने सांगते. जागतिक व्यापार संघटनेचं म्हणजेच डब्ल्यू टी ओ चे सर्व एकशे सहासष्ट देश एकमेकांना असा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा देत असतात. मोस्ट फेवर्ड नेशन म्हणजे ज्या देशासोबत व्यापार करायचा आहे ते देश आवडते देश म्हणून घोषित केले जातात. मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा का दिला जातो? कोणताही देश आपल्या आवडत्या देशासोबत व्यापार करणं सुलभ सोयीचं व्हावं म्हणून हा दर्जा देत असतात. मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा सहसा द्विपक्षीय किंवा बहुपक्षीय व्यापार करारांद्वारे दिला जातो. यामुळं दोन्ही देशांमधील व्यापाराला आणि आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी मदत होत असते. परस्पर देशातील आयात आणि निर्यात ही प्रक्रिया सुलभ करण्यासाठी देश हा दर्जा एकमेकांना देत असतात. पण या दर्जाचे फायदे काय मिळतात? पहिला फायदा म्हणजे हे देश व्यापार वाढवण्यासाठी एकमेकांना कर आणि जकातींमध्ये सवलती देतात. ज्या देशांना मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा मिळतो त्यांना इतर देशांच्या उत्पादनांवर कमी शुल्क भरावं लागतं आणि कर सवलत मिळते. यामुळे व्यापार वाढतो आणि दोन्ही देशांच्या लोकांना स्वस्त उत्पादनं मिळतात. दुसरा फायदा म्हणजे सर्वाधिक पसंतीचा देशाचा दर्जा मिळाला की आपोआपच व्यापारादरम्यान येणारे अडथळे हे कमी होतात. यामुळे दोन्ही देशांमधील व्यापारी संबंध सुधारतात आणि ते मजबूत देखील होतात. तिसरा फायदा म्हणजे आर्थिक विकासाचा होतो. दोन्ही देशांच्या आर्थिक विकासाला चालना मिळते आणि यामुळे रोजगाराच्या संधी वाढतात आणि परस्पर देशांच्या जनतेचे राहणीमान देखील सुधारते. यामुळे दोन्ही देशांना समान वागणूक मिळण्याची शक्यता देखील यामुळे वाढते.
त्यामुळे हा फेवर्ड नेशनचा दर्जा मिळाल्यानंतर एखादा देश इतर कुठल्याही देशाला व्यापारात जेवढा फायदा करून देईल तेवढाच किंवा किंबहुना जास्त तो फायदा आपल्या पसंतीच्या देशांना देईल अशी अट असते. हा दर्जा मिळाल्यानंतर अर्थातच दोन देशांमध्ये आयात शुल्क, कर आणि नियमांबाबत कोणताही भेदभाव केला जात नाही. आता या या दर्जामुळं परस्पर देशांना होणारे जे फायदे आहेत त्यावरनं हा दर्जा मिळणं किती गरजेचं आहे हे तुम्हाला आता लक्षात आलं असेल. जगभरात व्यवसाय करण्यासाठी एक निष्पक्ष आणि सहज सोपं वातावरण निर्माण करणं हे या मोस्ट फेवर्ड नेशनच्या दर्जाचं उद्दिष्ट असतं. विकसनशील देशांसाठी विकासाच्या दृष्टीने हा दर्जा मिळणं म्हणूनच खूप महत्त्वाचं समजलं जातं. पण हा दर्जा कधीही रद्द केला जाऊ शकतो. डब्ल्यू टी ओच्या कलम एकवीस ब अंतर्गत जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण करतो, डम्पिंग किंवा मानवी हक्कांचं उल्लंघन यासारख्या अनुचित व्यापार पद्धतींमध्ये गुंततो किंवा दोन देशांमधील राजकीय तणाव वाढतो, तेव्हा हा फेवर्ड नेशनचा दर्जा सहसा रद्द केला जातो. हा दर्जा समोरील देशानं एकदा काढून घेतला की अशा परिस्थितीत हे देश एकमेकांशी व्यापारी संबंध तोडतात. उदाहरणार्थ, जर एका देशाने दुसऱ्या देशाच्या उत्पादनांवर बंदी घातली तर पहिला देश दुसऱ्या देशाला दिलेला हा फेवर्ड नेशनचा दर्जा रद्द करू शकतो. भारताने असं कधी कुठल्या देशासोबत केलं होतं का? तर हो, दोन हजार एकोणीस मध्ये भारताने पाकिस्तानकडनं मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा काढून घेतला. त्याचं झालं असं की दोन हजार एकोणीस मध्ये पुलवामा हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा रद्द केला. एकोणीसशे शहाण्णव मध्ये भारताने पाकिस्तानला मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा दिला होता. पाकिस्तानने मात्र भारताला कधीही हा दर्जा दिलेला नाहीये. आता येऊयात आपल्या मूळ मुद्द्याकडं की भारताचा हा दर्जा स्वित्झर्लंडने का काढून घेतलाय. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत स्वित्झर्लंडसाठी भारत मोस्ट फेवर्ड नेशन होता. एक जानेवारी पर्यंतच या दोन्ही देशांच्या कंपन्यांना व्यवसाय करण्यासाठी अनेक प्रकारच्या कर सवलती मिळाल्या. पण असा दर्जा काढून घेण्यात आल्यामुळं एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन्ही देशांना मिळत असलेल्या सर्व सुविधा, फायदे आता पूर्णतः बंद झाले. दोन हजार तेवीस मध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर स्विस सरकारने हा निर्णय घेतला. पण ही केस नेमकी काय होती? तर भारताने लिथुआनिया, स्लोवेनिया आणि कोलंबिया यासारख्या देशांसोबत दुहेरी कर टाळण्याचा करार केलाय. स्विस कंपन्यांनाही मोस्ट फेवर्ड नेशन अंतर्गत ही सूट मिळायला हवी असा युक्तिवाद नेस्ले या स्विस कंपनीने सुप्रीम कोर्टात केला होता. यावरती दोन हजार तेवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिला. त्यामध्ये कोर्टाने असं म्हटलं होतं की सरकार एकोणीसशे एकसष्टच्या आयकर कायद्याअंतर्गत सूचना देत नाही तोपर्यंत स्वित्झर्लंड सोबत दुहेरी कर टाळण्याचा करार करता येणार नाही.
दुहेरी कर टाळण्याचा हा करार काय, तर या करारामध्ये सहभागी असलेल्या दोन्ही देशांमधील व्यवसाय करणाऱ्या कंपन्यांना दोन्ही देशांमधील नफ्यावर कर भरावा लागत नाही. नेस्लेने सुप्रीम कोर्टासमोर आपल्या खटल्यात ज्या कंपन्यांचा उल्लेख केला होता त्या लुथियानिया, स्लोवेनिया आणि कोलंबिया सारख्या लहान देशांमधील होत्या, जे भारतासोबत करार केल्यानंतर आर्थिक सहकार्य आणि विकास संघटनेचा भाग बनल्या आणि सर्वात पसंतीच्या देशांच्या यादीत सामील झाले. याच रागातनं स्वित्झर्लंडने भारताचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा रद्द करण्याचा पाऊल उचलला. आता स्वित्झर्लंडच्या या अशा भूमिकेचा भारत देशावरती आणि भारतीयांवरती काय परिणाम होऊ शकतो, त्यासाठी ही आकडेवारी पहा. सध्या भारतात तीनशे तेवीस स्विस कंपन्या ऍक्टिव्ह आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर दोनशे सत्याऐंशी कंपन्या आल्या. भारतात कार्यरत असलेल्या स्विस कंपन्यांमध्ये एक पॉईंट पस्तीस लाखांहून अधिक लोक कार्यरत आहेत. स्वित्झर्लंडमध्ये एकशे चाळीस भारतीय कंपन्या काम करतायत. पाच हजार लोकांना नोकऱ्या मिळाल्यात. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये स्वित्झर्लंड हा भारताचा पंधरावा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. स्विस सरकारने भारताचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा रद्द केल्यामुळं स्वित्झर्लंडमध्ये कार्यरत असलेल्या भारतीय कंपन्यांवरती थेट परिणाम होऊ शकतो. आता या कंपन्यांना त्यांच्या कमाईवरती दहा टक्क्यांपर्यंत कर भरावा लागेल. आतापर्यंत या कंपन्यांना तिथं सुमारे पाच टक्के कर भरावा लागत होता. त्याचप्रमाणे भारतात काम करणाऱ्या स्विस कंपन्यांवरती कर देखील वाढेल. जानेवारीपासून भारतात Maggi, Kit-kat आणि सेरेलॅक सारख्या उत्पादनांच्या किमती देखील वाढू शकतात, कारण ही उत्पादनं स्विस कंपनी नेस्लेचीच आहेत. आजच्या बजेटमध्ये काय काय महागलं याची स्पष्टता नसली तरी स्वित्झर्लंडमध्ये भारतासोबत व्यापाराच्या दृष्टीने संबंध ठेवण्यासाठी नापसंती खुलेपणाने दाखवल्यामुळं नेस्ले सकट भारतात असलेल्या सर्व स्विस कंपन्यांची उत्पादनं आता देशात महाग होतील हे नक्की आहे. तुम्ही वापरताय का कुठला स्विस ब्रँड? तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.